नमस्कार मित्रांनो, तर आता ह्या टायमाला कोकणातनं वाडं देसाला जातात आणि आपलं दिवस काढीत काढीत गावाकडं पोचतात.
गावाकडे चराय झालं पाहिजे, पाणी झालं पाहिजे, त्याच्यामुळे दमादमानेच जात्यात.
खरं तर ह्या वर्षी म्हणजे आपल्या निसर्गाने चांगली साथ दिली आहे आणि गावाकडं यंदा चांगला पाऊस पडला आहे, त्यामुळं आपलं मेंढपाळ बांधव गावाकडं निघालेत. काय कोकणातून, काय मावळातून, काय मराठवाड्यात जातात, काय खानदेशमध्ये, तर विदर्भापर्यंत मेंढपाळ बांधव जातात. ह्या टायमाला मग आपल्या गावाकडची वाट धरतात, कारण आठ महिने ते बाहेर गावी असतात आणि मग चार महिने गावाकडं जातात. तर प्रत्येकाचा प्रत्येकजणाला असं वाटतं की आपण गावी जावं, घरी जावं, आणि मग त्या आशेने जात असतात. तर पाऊस चांगला पाऊस पाणी पडला तर नक्कीच गावाला जातात. तर आता इकडं पण पाऊस पडल्यामुळं मस्त बाकी चराय झाले आणि मग आपलं चारीत चारीत गावाकडं निघायचं आहे. तर बाणायचा पण चाललाय जेवणाचा बेत. तर काय आहे मग आज बेत?
आज बेत होय. आता काय झालंय तुमचं मेंढरातलं काम करत तोवर घेतल्या चपात्या बनवून, आणि आता कालवणाचा बेत आहे परत. कालवणाला जरा आता अंडी कोंबड्याची बरीच साचल्यात या चांगली दोन चार दिवसाची, कोंबड्या आता बऱ्याच तालंगा बिलगा अंड्या आल्यामुळं मग द दररोज सात आठ अंडी गावत्यात. मग आपली त्याचंच बनवणार आहे आता. आता चपात्या केल्याच्या नंतर आता एक दोनच चपात्या राहिल्या या, बनवू अंड्याचंच काय आता अंड्याचं.
आ <laughs> तर या अशा अंडी कुंडी आपली वाट चालीला बरी पडते. तर कोंबड्या असल्यानंतर गावठी कोंबड्याची अंडी म्हणजे खायला पण मस्त बाकी असतात. तर बाणाने आता या चपात्या बनवायला नाही. मागच्या गावानं पुढच्या गावावर गेल्याच्या नंतर कसं काय
मागच्या गावाला पुढच्या गावावर
हा
पुढच्या गावावर गेल्याच्या नंतर आता ठिकाणं मग माहिती असतात, पण त्या ठिकाणावर कुठं बंगला झालाय का, कुठं तार कंपाऊंड झालंय का, कुठं काय पाया खांदलाय का बंगल्याला, हेच माहिती नसतं. मग तिथनं बी पुढं जायला लागतं, मग असं होतं.
<laughs>
आणि मग तिथं गेल्यावर समजा आपला थोडासा माग ठिकाणा बसायचा असल्या पुढे गेल्याच्या नंतर अंतर जास्त येतो त्यात मग. आणि मग त्याच्यात उशीर झाल्यानंतर सरपान पाणी सगळंच आपल्याला पुन्हा बघायला लागतं. तर काही ठिकाणी पाणी गावतं, काही ठिकाणी लांब पण जायला लागतं. अशी असतीच परवडा.
घरी जाऊ वाटतंय राखला.
जाऊशी वाटतंय ना आता राखला. आता लय पाच सहा महिने झालं ना, पाच सहा महिने झालं, दोन दिवसाच्या बोलून आलेली,
हा हा
पाच सहा महिने होऊन गेलं.
मग आप्पा कसं काय वाटतंय आता?
काय बरं वाटतंय बाबा, काय म्हण.
डोळ्याचं ऑपरेशन झालं ना आता,
हां, झालं की
पुढ
फरक पडला का
फरक पडला,
पुढ घ्या
दिसायला?
दिसाय बी फरक पडला.
असं ना? <laughs> कुठं झालं ऑपरेशन?
<clears throat> झालं तिकडं कोकणात झालं, ता तारगाव आहे तिकडे झालं
कोणच्या गावाला? होय, तालुका कोणचा आहे?
ऑपरेशन झालं ते रायगड.
हा <laughs> रायगड का?
हां
तालुका पनवेल, जिल्हा रायगड ना?
हां, एवढं काय बाबा आपल्याला, आपले
हा,
म्हाताऱ्या माणसाला
साधी माणसं
साधी माणसं, साधी भोळी माणसं ना.
काय एवढं मग काय साधं
चालाय किती लागते आपा?
चालायला मग मांडूळ लागते.
होय, किती वय आहे काय?
वय हे सत्तर पासष्ट असं.
हा सत्तर परत पासष्ट आलं वाटतं.
हां, सत्तर म्हणजे एवढं जन्म. <laughs>
हे अशीच आपली साधी भोळी माणसं. बरं चालायला कन्नक असतात.
पहिल्यापासून चा चाल खुटी येत ना,
हम्म.
हा
लहानपणापासून बकरी वळती या.
हा
दहा बारा वर्षाचं झालं की झालं सुरू बकऱ्याकडं.
होय आपा.
हम्म.
तर आपणाचं पण डोळ्याचं ऑपरेशन झालं, ते एकदम आमचा वाडा तिथनं निघता निघता झालं, ते होऊन गेलं म्हणून बरं झालं ना. तर मग आख्या वर्षभर राहिलं असतं का हो?
नाही राहिलं असतं ना काय, तुम्ही पावला ना.
हा होय, कोण पावलं?
हां, तूच पावला बाबा असतो क्या.
<laughs> शिदवाक्याच पावलं ना. पण असं काहीतरी म्हणजे आपण पण आशीर्वाद घेतला पाहिजे, चांगलं केलं पाहिजे ना काम. हा
होईन बाबा तुझं चांगलं होईन, होईन तुझं चांगलं.
हा
तू चा चांगला आता दिसत नव्हतं एका डोळ्यानी, तू नेला गाडू पासा भाऱ्या, तू तिथं तास दोन तास माझ्यापाशी थांबला,
होय हा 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 त्यामुळं जरा गेलं ऑपरेशन होऊन म्हणजे बरं झालं.
गेला आपण.
मला तो आशीर्वाद भेटला, तुम्हाला दिसायला लागलं.
हम्म. हा हा, तुझं चांगलं होईन बाबा, तुझं तुझा म्हातारा लेक होईन.
हा एका डोळ्यानं नव्हतं दिसत आप्पा अजिबात. होय.
दुसरा डबा हे नाही नाही ह्यातच
तर बाणायचं चाललंय आपलं काहीतरी बनवायचं आहे असं. इकडं बाणायचं हे घर आहे, तिकडून काय माल <laughs> लागला की आपला घ्यायचा कटरत ना.
मांडणी इकडं.
काय काढलं ते
हा डबड आहे, डबड मसाल्याचं.
काय? होय.
किती गांडी गावली काय?
अंडी बरीच गावल्या ते आता.
होय.
हम्म मातीने जरा भरल्या तरी जरा धुवून घेते आता. का तर ते डालग्यात कोंबड्यांचं पाऊस झाल्यावर ना वल्यात चिखलाने पाय भरलेला असतात ना, आणि मग ते डालग्यात जाऊन कोंबड्या अंडी घालतात. गेल्या बघा. आता मी मस्त अशा अंड्याच्या पोळ्या बनवणार आहे. तर त्या पोळ्या आता दोन दोन अंड्याच्या काढणार आहे. असं अलगद अंड फोडायचं, कारण टरपायल आपलं जपून त्यात पडू बिडून द्यायचं नाही. आणि आता त्याच्यात जरा हळद आणि मीठ आणि मसाला टाकायचा. चांगला मसाला जास्तच घालायचा, कारण थोड्याशा चांगल्या झणझणीत झाल्या पाहिजे तर पोळ्या. आता मी तव्यातच बनवून घेणार आहे. तर तवा चुलीवर ठेवून तेल टाकून घेते जरा त्यात. जरा जाळ पहिल्यांदा कमीच लावणार आहे त्याला. अशा दोन दोन अंड्याच्या बारीक बारीकच पोळ्या होत्यात का तर मग मस्त अशा भाजत्यान बी आणि प्रत्येकाला आपले द्यायला बरी परवडन. कडाने जरा तेल सोडून घ्यायचं असं.
दाजी बघ कुठे गेला.
आता कुणाला जायचा वाडा?
जायला गावाला.
जायचा ना? होय. काय आपल्या वाड्याचं ग गडीचं गडळ असतं, गावाला जाईल मावळात राहील, कुठं जाईल हे सांगताच येत नाही आपल्याला. म्हणजे उद्याचा मुक्काम आपल्याला सांगता येत नाही. जिथं चारा भेटेल तिथंच राहावं लागतं मेंढरासाठी, जिथं आपली सोय होईल तिथंच राहावं लागतं. आता गेल्या वर्षी आम्ही मावळात राहिलो, यंदा गावाला जातोय का मावळात जातोय हे सांगता येणार नाही, कारण आपण चाऱ्यावर अवलंबून असतो. तर मस्त बाकी इथं मेंढरा पण बसली ते.
याला खरं खरं म्हणजे आता कोथमीर पाहिजे होती. असे आपले ते पु ह्याच्यात अंड वाचल्याच्या नंतर ती कोथमीर वरनं जर टाकली असते ना तर लय मस्त लागले असते खायला. पण कोथमीर आता नाहीच, आता आडमार्गी वाडा बसलेला आहे इथं. आता जवळ जवळ म्हणजे गाव नाही कुठं, का कुठं शिव नाही, काय सुद्धा नाही इथं. पाणी आणलं तर एक विहीर आहे, त्या विहिरीचं असं वावरात विहीर आहे शेतकऱ्याची, तर त्या विहिरीचं पाणी आणलंय प्यायला आम्ही काढून शिंदून. मस्त अशा अंड्याच्या पोळ्या सगळ्या बनवून घेतल्या. आणि ह्या मिरच्या जी आहेत ना आपल्याला मेंढ्याला मळ चराय भेटलेलं त्यातल्या हिरव्या हिरव्या मिरच्या तोडून आणून ते आपल्या चिरून त्याच्यात मीठ, हळद, धना पावडर, कुठं आपलं मेथ्या हे असं वाटून त्यात भरलेलं आहे. तर भरून त्या वाळवल्या होत्या चांगल्या. ते आता मी आहे ना अशा आपल्या भाकरी बरं जेवायच्या टायमाला तळून खायला लय भारी लागतात, म्हणजे चवदार अशा. तर त्या तळून घेणार आहे जरा आता. आपल्या त्या कुरवड्यासारख्या आपल्या बऱ्या असतात खायला. त्या लय बी तापवायचं नाही, नाही तर आपले लगेच करपणार ते, वाय लगेच टेकवायचे बाहेर काढायचे. मग असे तळून घ्यायचे त्याला, नाही तर लगेच करपून जाईल. आणि करपल्यावर मग ते करपाट लागणार, खायला बरोबर नाही लागणार. सगळे आता अशाच मिरच्या मी तळून घेणार आहे. हे असं का तर त्याच्या देठाला धरलं ना म्हणजे आपल्याला उचलायला गावती पाटकीने, आणि अशा एकदम टाकल्या तर ते पलटी करायला गावत नाही. मग ते पलटी करच तोवर करपून जाईना की, म्हणून मग आपलं ते देठ महत्वाचं ते तसंच ठेवायचं. दाजी बघ andyachi poli न्या तुम्हाला जेवायला, नाही तर जेवायला या.
मी आता झालं लई.
गेलतो वय
मग उमरा गोडा दोघं
मोरा वय
उमरा आणि माथा जवळा
गोड्याला गोडा पण लय चावला पाहुण्याचा.
पाहुण्याच्या पडायला वाड्यातला येऊन कोणाला धरला गोडा बा
वाडा आहे दुसरा बी शेजारी.
दो तीन गुढी धरली ते आपाचा गोडा लई धरला आपल्या गोड्याला
काय होतं गोड्याला गोड येऊन कळ वाढतं.
चावला
नवीन वाड्याचं गोड आपल्या वाड्यात आलं की ते कळ वाढतं, एकामेकाला लाथा मारत्यात,
ते गोडच लय बेकार होत
एकामेकाचा पीळ दाखवतं ते,
चावत्यात, कळ वाढत्यात. हा
नाही बरं लय गोडा धरला
एकामेकाचा पीळ दाखवतं.
<laughs>
नाही नाही पिळ नाही त्या गोळ्याने लय गोडा काढला.
त्यांचा वाडा कल्याणवरून आलाय, आमचा पनवेलवरून. मानवर पाहुणा इथं. तर आता बसायचं आहे मस्त बाकी जेवायला. तर आता घेतलेल्या बाणाने चपात्या वाढून, या मिरच्या पण तळून घेतलेल्या.
चांगल्या गड्या करून देते आता, गड्या घालून देते.
आ <laughs>
बाज चपाती दिली मोडून अंड्या दिल्या गाड्या घालून.
मग काय आता.
सागरचं एक सागरचं एक.
हा हा सागरला बी करते ना.
हे बाप्पू, सागर, किसन आम्ही बसतोय मस्त बाकी जेवायला.
तर सागर कांदा बिंदा पाहिजे होता.
अगदी एकच नंबर अंड्याची पोळी झाली हा. आणि मिरची पण मस्त बाकी बाबू. हा.